Hello, good morning. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे गुरुवार, सोबत आहे गुरुपौर्णिमा आणि आज समर्थांच्या मंदिरामध्ये जाणार नाही असं तर होणारच नाही. आणि तसं पण दर गुरुवारी मी आणि मधुरा जमेल तसं मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो सकाळी. <laughs> तर तो महेश होता आणि रोहित होता, जे आमच्या ऑफिसमध्ये काम करतात. तर ते बघून ते मला म्हणत होते हॅलो गाईज, कारण की तेही माझे ब्लॉग बघतायत. तर मी ऑफिसमधनं आले, बॅग वगैरे ठेवले. मधुरा ऑलरेडी मंदिरामध्ये आली आहे दर्शन घेण्यासाठी. सो मी पण आता तिकडं जात आहे मंदिराकडे. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त छान मंदिरासमोर मंडप वगैरे टाकण्यात आला आहे, प्रसाद वगैरे वाटप करतायत. चलो.
इथे स्वामींचा फोटो आहे पण लावायला
हां का?
फोटो मूर्त्या सुद्धा असतो लागल्या तर.
मूर्ती आहे पण.
मी पण एक घेते केशर अष्टगंध.
घ्यायचं.
किती?
घेतले.
ठीक आहे.
घ्या हे.
हे दोन घेतले. तो छान दर्शन झालं आमचं स्वामींचं आणि बस आता आलोय आम्ही ऑफिसकडे. पण मधुराला नाश्ता करायचा होता, त्याच्यामुळे थांबलो आता एका ठिकाणी.
आजकाल ना हेअरफॉल हा जागतिक प्रॉब्लेम झाला आहे. नॉर्मल हेअरफॉल तरी ठीक आहे, पण जो पोस्टपार्टम नंतर होतो ना, बापरे, त्याला तर काही सोल्युशन नाही आहे. मी मध्यंतरी ना खूप सारे महागडे हेअर ऑइल यूज केले, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे फक्त ना आपण पैसे वेस्ट करतोय. बाकी सेम हेअर ऑइल ना आपण घरी पण बनवू शकतो आणि उलट चांगल्या क्वालिटीचं बनवू शकतो. त्याच्यामुळे आजकाल ना मी घरीच हेअर ऑइल बनवते. त्याच्यासाठी जे मटेरियल आहे ना ते आहे रोजमेरी, मेथीदाणे, कढीपत्ता, काळे तीळ आणि कापूर. रोजमेरी आहे ते कुठला पण आयुर्वेदिक किंवा ऑनलाईन तुम्हाला भेटून जाईल. मेथीदाणे तर कुठल्याही शॉपमध्ये भेटतं. कढीपत्ता बाहेरून घेऊ शकता. काळे तीळ मी डीमार्टमधनं घेते आणि कापूर तर आपल्याकडे असतोच. तर त्याची प्रोसेस मी तुम्हाला पटकन सांगून देते. एक छोटंसं भांडं घ्यायचं, लोखंडाची कढई असेल तर उत्तम, नाहीतर एक छोटंसं पातेलं घ्या, स्टीलचं घ्या. त्याच्यामध्ये ना जे आपल्याकडे कोकोनट ऑइल असेल ते टाकायचं. थोडंसं त्याला गरम होऊ द्यायचं, गरम म्हणजे कोमट होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण हे जे सर्व मटेरियल घेतलं आहे ना ते सर्व त्याच्यामध्ये ॲड करून द्यायचं. रोजमेरी पण केसासाठी खूप चांगली असते. मेथीचं जर बरेच लोक सकाळी उठल्या उठल्या पाणी पण पितात, ज्याच्यामुळं हेअरफॉल होत नाही. मीही पित असते. आणि कढीपत्ता पण केसासाठी खूप चांगला असतो. सो हे सर्व मटेरियल त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. त्याच्यामध्ये ॲडिशनल म्हणलं तर तुम्ही जास्वंदीचं फूल टाकू शकता, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. बरेच लोक कांदा वाटूनही टाकतात, पण त्याचा वास येतो म्हणून मी कांदा तर याच्यामध्ये ॲड नाही करत. मी याच्यामध्ये अजून एक गोष्ट ॲड करते. तर लास्ट टाईम जेव्हा मी केरळला गेलो होतो ना, तिकडनं मी एक आयुर्वेदिक हेअर ऑइल आणलं होतं.
हे खूप कॉस्टली होतं आणि ते बोलले होते की हे ओरिजिनल जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यापासून बनलेलं आहे आणि हे केसासाठी खूप चांगलं आहे. तुमचं हेअरफॉल थांबवतं, तुम्हाला डॅन्ड्रफ नाही होत, इवन जे नॅचरल ग्रेइंग जी असते ना ती पण हळूहळू कमी होते. तर मग मी हेअर ऑइल घेतलं होतं, पण याची जी थिकनेस आहे ना ती अशी खूप म्हणजे घट्ट आहे, जाडसर आहे. तर मग मी याला म्हणजे असंच नाही लावू शकत, कारण त्याच्याने केस खूप असे जसं की एरंडेलचं तेल असतं ना, कॅस्टर्ड ऑइल, सेम तसं असतं. तर त्याच्यामुळे ना मी हे माझ्या या बनलेल्या तेलामध्येच ॲड करते, कारण की याच्यामधले जे इन्ग्रेडियंट्स आहेत तेही मी रेग्युलर यूज करू शकते. तेल ठेवलं होतं ना त्याला छान बॉईल होऊ द्यायचं जोपर्यंत त्याचा रंग चेंज होत नाही. जेव्हा लालसर त्याचा रंग व्हायला लागतो ना तेव्हा आपण बंद करू शकता. म्हणजे सर्व जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते त्या तेलामध्ये छान मिक्स झाले आहेत. आणि सर्वात शेवटी मी हे ऑइल त्याच्यामध्ये ॲड करते आणि डायरेक्ट गॅस बंद करून ठेवते, म्हणजे ते त्याच्यामध्ये छान मिक्स होतं गरम असतानाच. महत्त्वाची गोष्ट, मी याला लगेच म्हणजे गाळून वगैरे नाही घेत, तर रात्रभर मी याला असंच ठेवते, रात्रभर किंवा 1-2 दिवस मी असंच ठेवते. म्हणजे हे जे मधले मटेरियल आहेत ना ते तेलामध्ये छान उतरतील, इन्व्हॉल्व होतील आणि त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. आणि त्याच्यानंतर मग मी याला गाळून एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवते आणि वीकमधनं एकदा दोनदा मी याचा यूज करते.